नगर शहराचे शिल्पकार माजी आमदार कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नगर तालुक्यातील पारगाव मौला येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप आणि वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारगाव मौला येथे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष babasahebbodhkhe आणि सौ रेणुका बोडखे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाचे अध्यक्ष sachinjagtap यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना स्वर्गीय अरुणकाकांच्या आठवणींना उजाळा दिला.
काकांची एक कामाची पद्धत अशी होती की आपल्या कार्यकर्त्याला न मागता देणं हे काकाचं अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं. खरं तर काकांनी आमच्यासाठी काय काय केलेलं ही याची यादी जर तुम्हाला वाचून दाखवली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. काकांना आम्ही कधीच काही मागितलं नाही, परंतु हक्कानी काकांनी, कारण मी जेव्हा नोकरीला लागायच्या अगोदर सुद्धा फार मोठ्या महाविद्यालयामध्ये नोकरी जेव्हा केली तिथले इलेक्शनसुद्धा काकांनी माझ्यासाठी बिनविरोध केलं होतं. चोवीस सी आर अभिलाष दादा बिनविरोध निवडून आले होते, कारण त्याच्या आदल्या वर्षी मी फक्त एका मताने पडलो होतो. एकच मत मला कमी पडल्यानंतर पुढच्या वर्षी चोवीस सी आर आमचे बिनविरोध निवडून आले होते. ते वर्ष होते एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
काम करायचं आणि त्याला प्रेमानं वाटं लावायचं हे काम या ठिकाणी काकांनी त्यांच्या आयुष्यभर जपलं आणि असंख्य माणसं आयुष्यभर त्यांनी या ठिकाणी जोडली. म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस खऱ्या अर्थानं काकांना म्हणावं लागेल. आपल्या नगर तालुक्यातील असेल, बाहेरच्या तालुक्यातील असेल, जेवढे ग्रामीण भागातील लोक होते, जुनी लोक, त्या प्रत्येक लोकांना या ठिकाणी ते राजकारणाशी निगडीत नाही. काकांनी त्यांना कधी विचारलं नाही की तू गावात कोणाचं काम करतो, कोणत्या पक्षाचं करतो, काय करतो, परंतु काकावर निस्सीम भक्ती, निस्सीम प्रेम अशी खूप लोक या ठिकाणी काकांजवळ या ठिकाणी त्यांनी ती जमा केलेली होती.
babasahebbodhkhe sir यांचं तर संपूर्ण जीवन पारगावकरांना माहीत आहे. आम्ही त्या ठिकाणी जवळून सरांच्या जवळपास पस्तीस वर्षापासून मी सरांना ओळखतो. ज्यावेळेस सर इथून शालेय शिक्षण पूर्ण करून नगरला आले आणि वैभव हॉटेलमध्ये राहायचे, तिथंच त्यांचं शि-, पुढील शिक्षण झालं तिथून पुढं. आणि सचिन भाऊ, संग्राम भैया, त्यांचे सर्व बहिणी भाऊ या सर्वांना घरी त्या ठिकाणी शिक्षणाच देण्याचं काम, क्लास घेण्याचं काम सर त्या ठिकाणी करायचे.
शाळेत मी पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. त्या शाळेमध्ये वृक्षारोपण करायचा मानस होता, कारण मी या गावामधून शिकून गेल्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी पासून माझं दैवत, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आणि सर्व गोरगरिबांचे कैवारी, नगर जिल्ह्याचे शिल्पकार, आमच्या सर्वांचं प्रेरणास्थान स्वर्गीय आमदार अरुणकाका जगताप यांनी अनेक बेरोजगार बांधवांना नोकरी दिली. ज्या पद्धतीने मी आज जो काय माझ्या पायावर उभा आहे तो केवळ आणि केवळ जगताप परिवाराच्या मुळे मी माझ्या पायावर उभा आहे. दररोज मला शिरूभाऊ मला रोज प्रचाराला सकाळी निघताना नऊ ते साडेनऊच्या दरम्यान काकांचा फोन यायचा, बाबा बाबा म्हटले का पोट भरायचं, असं त्यांची माया. काय अडचण आहे बाबा तुला, प्रचार कसा चाललाय, काय तुला हवंय का, काही कुठं अडचणी आहे का, प्रत्येक ठिकाणी त्यांनी मदत केली. मी आजपर्यंत माझ्या हाताने असं श्रद्धांजली शब्द आजपर्यंत माझा हात पण वळत नाहीये. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये आज पण काका आहेत.
या प्रसंगी सचिन जगताप यांनी भावूक होत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रत्येक व्यक्ती असा आहे की ज्याला त्याच्या आयुष्यात काका भेटले त्यांना वाटायचं मलाच फक्त वेळ देतात काका. आणि मग किस्से तिथून पुढं मग मी काय ऑब्झर्व केलं की प्रत्येक जण आला की त्याच पद्धतीने सांगतो, काका माझ्याकरता इतके वेळ द्यायचे, काका मला असं केलं, काकांनी तसं केलं. काका सगळ्यांना त्याच भावनेनी एकाच पद्धतीने करायचे. कारण काका विठ्ठलाला मानत होते, ते म्हणायचे कोणत्या पण रूपाने जर का विठ्ठल माझ्या दारात आला तर मला काय सांगता येईल. वडिलांपासून ती शिकवण होती की आम्ही खेडेगावातून शहरामध्ये गेलो, तिथं येणाऱ्या अडचणींची जाणीव आमच्या पूर्ण कुटुंबाला आहे. तुम्ही तिथं संग्राम भैया असतील किंवा मी असेल किंवा आमच्या कुटुंबातलं इतर कोणी सदस्य असेल, आमच्या कुटुंबातलं म्हणायचं म्हणजे तिथं मग बाबा बोडखेंपाशी जरी तुम्ही प्रश्न मांडला तरी त्यांच्याकडे तीच शिकवण येते, त्याच तालमीत तयार झाले. अभिलाष पाटील तिथंच तयार झाले, सर देखील तिथंच तयार झाले.
या कार्यक्रमासाठी प्राध्यापक माणिक विधाते, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक महेंद्र हिंगे, शरद दळवी, बबन शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अभिलाष पाटील घिगे, माजी उपसभापती संतोष म्हस्के, भाजप मंडलाध्यक्ष दादासाहेब दरेकर, हिंदसेवा मंडळ सेवकांची पतपेढीचे अध्यक्ष दीपक आरडे, दीपक शिरसाट, प्रसाद सामलेटी, पारगाव मौलाचे सरपंच वैभव बोठे, नाथा खेडकर, अमोल खेडकर, गोपीनाथ बोठे, हनुमंत बोठे, श्रीधर बोठे, भाऊ पांडुळे, राजाराम बोडखे, अर्जुन बोडखे, आनंद भंडारी, दौलत बोठे, नंदकुमार गोरे, सुभाष धामणे, जानाबाई नवले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.